बारा जो आहे आणि कुठेतरी वर्ग तयार होती मी येतो महाराज होती त्यावेळेस आपली घरून द्यायला भरायला लागतात असं करू नका अठराच्या मोठ्या संख्येने असू तरच चोवीसच्या परीक्षेमध्ये आपण पासू लक्षात घ्या तुमची तीन वाजता परीक्षा एक असली जाईल बरोबर इकडे त्या तीन वाजेच्या परीक्षेसाठी अनेकांच्या टोक्याची काय प्रश्न येणार आहे तसा प्रश्न हा सुद्धा अर्ध्या टोक्यात असू द्या हा प्रश्न आजार नाही तर चोवीस तारखेला असू द्या असेल जसं तुम्ही दोन तारखेपासून हे प्रशिक्षण केलं दोन तारखेलाच हजर राहिला तेव्हा ती तांची तुम्ही पात्र परीक्षेत लक्षात घ्या तसाच प्रकार अठरा तारखेला होणार आहे अठरा तारखेला मोठ्या तापकीला उतरू लक्षात घ्या एवढे आंदोलन केली दीपकाला चांगलं माहितीये मागचे आंदोलन दोन महिने थांबलो माझ्या खात्यात फक्त नऊशे पंच्याण्णव रुपये पगार काढले का मी विनाल्याचं प्रकार ठेवू आंदोलनाला जातो अजिबात पगार पण उचलत नाही गेली सहा सात वर्ष येवाला चांगलं माहिती अजिबात नाही माझ्याकडून मुख्य दापकलाही त्रास नको काहीच नको कारण प्रजा संपलेल्या असतात मुंबई असतो प्राजारे बारा एक बाराचे सगळे संघ असतात सरळ विमान टेकतो विशेषतः शिक्षक संघाने आपल्या सगळ्यांची काळजी घेतली आहे सोळा तारखेला शाळा सुरू होते फर्स्ट वतीचे तुम्ही शाळेत जाजेरी लावा त्याच्यानंतर तुमचं दोन ते बारा प्रशिक्षण होते याच्यामध्ये कोणाचंही नुकसान होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा त्या न तारखेमध्ये काळजी घेतली आणि अठरा तारखे मी निवडली अठरा ते चोवीस मध्ये आपला पाच दिवसाचा फार काळ आहे आणि या काळामध्ये आम्हाला सांगा मुख्याध्यापक आवश्यक असं ग्राहक देत नसल आम्हाला सांगा अनुदानीत मात्र असल्या तर आधी आम्हाला सांगा आणि त्यांना खुर्ची कधी काय हे आम्हाला चांगलं माहितीये म्हणून अशा सगळ्या मुख्याध्यापक संसाचालकांना सुद्धा या माध्यमातून मी विनंती करतो की एवढाच काळ आमच्या आयुष्यात या बांधवांचा आहे या काळासाठी पाच सहा दिवसाचा काळ हा तुम्हाला फार उज्ज्वल भविष्य करण्यासाठी असणार आहे कुठेतरी शासनाने काळ साठ करण्याचा प्रयत्न करू नये असं आपल्याला वाटत असेल तर आपण तातडीने अठराच तारखेला मैदानावर यायचंय आणि अठरा नंतर हा शिक्षक समन्वय संघ त्या शासन निर्णयाची पूर्ण अंमलबजावणी करण्याचे आदेश शासन जोपर्यंत काढत नाही तसा कागद जोपर्यंत खाली काढत नाही तोपर्यंत शिक्षक समन्वय संघ कुठलाही आंदोलनावर घेणार नाही